मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत प्राध्यापक वसंत गिरी लिखित उगवतीचे उन्मेष या पुस्तकातील भाग क्रांतिवीर सरदार भगतसिंग. भारत मातेच्या मुक्तीसाठी सर्वस्वाचा त्याग किंवा समर्पण म्हणजे काय याचा वेध जर घ्यायचा असेल तर सरदार भगतसिंग समजून घ्यावा लागतो. हा महान क्रांतिकारक जगला केवळ तेवीस वर्ष पाच महिने आणि साडे सव्वीस दिवस. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात ते तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस या अल्पशा जीवन प्रवासात त्याने इंग्रज साम्राज्यशाहीला भूकंपासारखा हादरा दिला. मेरा रंग दे बसंती चोला हे त्याचं गीत प्रत्येक पिढ्यांच्या मनात देशप्रेमाचं स्फुल्लिंग पेटविणारं. भगतसिंगाच्या आयुष्याची लांबी मोजण्यापेक्षा उंची मोजणे जास्त महत्त्वाचं आहे. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला याला खूप महत्त्व आहे. फासावर जाण्याअगोदर हा प्रसन्न चित्ताचा देशभक्त सकाळी व्यायाम करतो. भारत मातेच्या चरणी टवटवीत फूल वाहिले जावे म्हणून भेटीसाठी आलेल्या अनेकांना बोलून झाल्यावर पोटभर रसगुल्ले खातो आणि फाशीच्या कोठडीकडे नेणारा अधिकारी म्हणतो, सरदारजी, फाशी लगाने का हुक्म आया है, क्या आप तैयार है? तेव्हा लेनिनचे चरित्र वाचत असलेला भगतसिंग चेहऱ्यावर भीतीचा लवलेश न ठेवता म्हणतो, एक मिनिट, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाला भेटण्यात गुंतला आहे. नंतर काही क्षणातच कोठडीच्या बाहेर येतो. राजगुरू सुखदेवही आलेले असतात. गीत गाणे चालू होतं. दिल से निकलेगी न मरकर भी वतन की उल्फत, मेरी मिट्टी से भी खुशबुए वतन आएगी. किस मिट्टी से बने थे ये भारत माता के सपूत, हम भी उसी मिट्टी से बने हैं, मगर जरा सोचो. भगतसिंगला वाचविण्याचा प्रयत्न महात्मा गांधींकडून एकदा झाला. वकील प्राणनाथ मेहरा लाहोर जेलमध्ये भगतसिंगांना भेटले. महात्मा गांधींचा अवमान करायचा नाही म्हणून भगतसिंग वकिलांना म्हणाले, तुम्ही उद्या या. दुसऱ्या दिवशी जेव्हा वकील मेहरा त्या ठिकाणी गेले तेव्हा भगतसिंगाने व्हाईसरायला एक पत्र लिहून दिले. काय लिहिले होते त्या पत्रात? सर साहेब, आपल्या सरकारच्या एका न्यायालयाने अशासाठी आमच्यावर खटला भरला आहे की आम्ही सरकारविरुद्ध युद्ध छेडले आहे. साहजिकच आम्ही सरकारच्या नजरेत युद्धबंदी आहोत. या आधारावर आम्ही मागणी करीत आहोत की सरकारने आमच्याशी युद्धबंद्यांसारखाच व्यवहार करावा. चोर दरोडेखोरासारखं फासावर लटकवण्याऐवजी गोळ्या घालून आम्हाला ठार करण्यात यावं, एवढीच प्रार्थना.
आपला भगतसिंग. कुठून मिळाली असेल एवढी निर्भयता या सुपुत्राला? भगतसिंगाचे आराध्य दैवत होते शिवछत्रपती. एकोणीसशे चोवीसला भगतसिंग रायगडावर आले तेव्हा महाराजांच्या समाधीस्थळाची धूळ मस्तकाला लावून भारतमाता मुक्त करण्याची प्रतिज्ञा घेतली. स्वातंत्र्यवीर सावरकरापासून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मार्गदर्शन घेतले. पंजाब केसरी लाला लजपत राय यांच्यावरील लाठी हल्ल्याच्या प्रतिशोधाने त्यांच्या अंतःकरणातील अंगार फुलला. रसरसत्या सळसळत्या तारुण्यात प्रेमाची गाणी गावीत. त्या वयात देशभक्तीचा अंगार फुलविणारी स्वातंत्र्यगीतं, इश्क मोहब्बत करण्याच्या वयात भारतमातेवर निस्सीम प्रेम, एकमेकांच्या आसक्तीपोटी प्रियकर प्रेयसीने आणाभाका घेऊन आनंदाश्रू दुःखाश्रू आणायचे. त्या वयात भारतमातेच्या मुक्तीचा विचार आणि अश्रूवरही भारतमातेचाच अधिकार. ही आहे जगण्याची उंची. केवळ साडे तेवीस वर्षाच्या आयुष्यात मिळवलेली अमाप संपत्ती. आम्ही फार अभिमानाने सांगतो, आमचे आजोबा सव्वाशे वर्ष जगले. अरे पण केले काय एवढ्या प्रदीर्घ आयुष्यात? केवळ जगण्याची लांबी आणि त्याचा सार्थ अभिमान बाळगणारे आम्ही त्या पूर्वजांचे वंशज. भगतसिंगचे आजोबा अर्जुन सिंग, काका अजित सिंग, वडील किशन सिंग आणि आई विद्यादेवी सर्वांना क्रांतिकार्याची व समाजकार्याची आवड होती. अर्जुन सिंग स्वामी दयानंद सरस्वती यांचे शिष्य, त्यामुळे सर्व कुटुंबामध्ये आर्य समाजाची शिकवण परंपरेने आली. पण भगतसिंगाने ईश्वरावर विश्वास हे आर्य समाजाचे तत्व त्यागून खऱ्या अर्थाने बुद्धिप्रामाण्यवादाचा स्वीकार केला. वाचा, विचार करा, परीक्षा करा आणि मगच स्वीकारा. त्यानंतर त्या विचारांचा प्रचार प्रसार करा ह्या भूमिकेचा अंगीकार केला. मी नास्तिक का बनलो या छोट्याशा पुस्तिकेत त्यांनी आपल्या विचाराचे प्रभावी समर्थन केले. दैववाद माणसाला दुबळा बनवतो, माणसाची विवेकबुद्धी नष्ट करून पंगू बनवितो, समाजाचे, राष्ट्राचे व मानवतेचे खच्चीकरण करतो. किती लहान वयात भगतसिंगला हे सारे समजले होते. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग हत्याकांडाने भगतसिंग प्रक्षुब्ध झाला. कुणाला न सांगता चाळीस किलोमीटर अंतर सायकलने पार करून जालियनवाला बागेत गेला. तेथील धूळ मस्तकी लावली आणि प्रतिज्ञा घेतली, या अत्याचाराचा सूड मी घेणार. ती पवित्र माती एका छोट्या डबीत घालून मध्यरात्रीच्या सुमारास घरी आल्यावर सर्वांना ही माहिती सांगितली. तेव्हा सर्व अवाक झाले. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला लाला लजपतराय यांनी अखेरचा श्वास घेतला.
त्यांच्या अंत्यविधीला लाखो लोक जमले होते. देशबंधू चित्तरंजन दास यांच्या पत्नी वीरांगना वासंती देवी श्रद्धांजलीपर भाषणात गरजल्या, देशातील असंख्य नररत्ने ब्रिटिश नोकरशाहीच्या लाठी हल्ल्याचे भक्ष्य व्हावे ही दुःखाची आणि तेवढीच लाजिरवाणी बाब आहे. ब्रिटिश नोकरशाहीला तोंड देण्याचे सामर्थ्य आमच्या तरुणात नाही, इतके ते शंड झाले आहेत का? मला शब्द नकोत, कृती हवी. ते कृती करण्याचा निश्चय एका छाव्याने केला. भगतसिंगाची हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मी या पवित्र कार्यासाठी समोर आली. स्कॉटसह अनेक अधिकाऱ्यांना ठार करण्याचा कट, संसदेवरील हल्ला या कृतीमधून भगतसिंग आणि समस्त सहकाऱ्यांनी ब्रिटिश साम्राज्यशाहीला प्रचंड हादरा दिला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या बलिदानाने भारतीय युवकांची मने पेटून उठली. अल्पशा आयुष्यात या क्रांतिकारकाने ब्रिटिश साम्राज्यशाहीला प्रचंड हादरा दिला. झोपलेल्या व झोपेचे सोंग घेणाऱ्या समस्त भारतीयांना खडबडून जागे केले. महात्मा गांधी म्हणाले, भले ही हम अपने साहस का उपयोग उनके समान न करें, फिर भी हमें उनके त्याग, बहादुरी और असीम साहस की प्रशंसा करनी चाहिए. सुभाष बाबू म्हणाले, भगतसिंग म्हणजे क्रांतीचा अरुणोदय. आजच्या युवा शक्तीने भगतसिंगाकडून कोणता आदर्श घ्यावा? मी भ्रष्ट राजकीय शक्तीचे कळसूत्री बाहुले बनणार नाही. साडे तेवीस वर्षाच्या वयात किमान माझ्या जीवनाला सकारात्मक दिशा कशी द्यायची या प्रश्नाचे उत्तर शोधले तरी कुटुंब, समाज व देशावर फार मोठे उपकार होतील आणि या महान क्रांतिकारकांच्या आत्म्याला शांती मिळेल. आत्मनिर्भर बनण्याची मानसिकताच युवकांचे खरे देशप्रेम ठरेल. धन्यवाद.